घर सर्वांनाच घ्यायचं आहे, घर हा सर्वांचा हक्क आहे, पण अडचण आहे ती म्हणजे पैसा. घर तर घ्यायचं आहे पण डाऊन पेमेंट आमच्याकडे कमी आहे, बँक तेवढं लोन देत नाही, बँकसाठी तेवढं आम्ही एलिजिबल नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं? काय घर घ्यायचं नाही का? जसं मी बोललो की घर हा सर्वांचा हक्क आहे, त्यासाठीच विराट प्रॉपर्टीज तुमच्यासाठी घेऊन आलाय माझा घर माझा हक्क ही योजना. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या हक्काचं घर मिळणार आहे. मग भलेही तुमच्याकडे कितीही रुपये असो, कितीही कमी डाऊन पेमेंट असो, तो तुमच्या हक्काचं स्वप्नाचं घर मी तुम्हाला मिळवून देणार आहे. ही योजना काय आहे, यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, यासाठी तुम्हाला एकदा आमच्या ऑफिसला व्हिजिट करायचं आहे. बघा, तुम्ही फोन कराल, फोनवरती इन्क्वायरी कराल तर एका वाक्यात ह्या गोष्टी तुम्हाला सांगता येणार नाही, कारण या योजनेअंतर्गत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मिळणार आहे. चाळीस टक्के परतावा मिळणार आहे, तुम्हाला बिनव्याजी लोन मिळणार आहे, तुम्हाला बऱ्याचशा सबसिडीज मिळणार आहे, दहा वर्षाचं बॅकअप मिळणार आहे, फर्निश फ्लॅट मिळणार आहे आणि सोबत काही आकर्षक गिफ्ट्सही मिळणार आहेत. त्यामुळे फक्त फोनवरती विचारू नका, फक्त पन्नास ग्राहकांकरता ही आकर्षक योजना मी घेऊन आलो आहे. आजच ऑफिसला व्हिजिट करा. एक जुलैपासून ही योजना सुरू होते, फक्त पन्नास ग्राहकासाठी आहे. तुमच्या हक्काचं घर मिळवा, भलेही आता पैसे कितीही कमी असू द्या किंवा बँक लोन देत नसेल तरी, सिबिल डाऊन असेल तरी सुद्धा तुमच्या हक्काचं घर मी तुम्हाला मिळवून देणार आहे. त्यामुळे लगेच आजच ऑफिसला व्हिजिट करा. धन्यवाद.